या समारंभाला पूजन समारंभ असं म्हटलं तर मला जास्त आनंददायी वाटेल. परमप्रीतीचा धागा पूजनाने आणि भजनाने आपण साधत असतो. आपण पाहिलं असेल की संन्यास दीक्षाविधीच्या आनंदामध्ये ग्रस्तांनी दिलेलं, त्यांनी कमवलेलं स्वकष्टाचं निढळाचं द्रव्य ते मुकुंदराज बाबांच्या आणि कार्यक्रमाच्या आयोजकांच्या मार्फत या सर्व गुरुजनांना निमित्त करून ईश्वरार्चन करण्याचं भाग्य मुकुंदराज बाबांना मिळालेलं आहे. तो क्षण तुम्हा आम्हा सर्वांच्या वाट्याला यावा अशी अप्राप्ती भावत आजचा हा आनंदोत्सव संपन्न झाला असंही जाहीर करतो आणि आपण त्याचं टाळ्या वाजून स्वागतही करूया. इथे बसलेल्या प्रत्येकाला असं वाटतं की असं पूजन मलाही मिळावं, असं करण्याचं भाग्य मलाही प्राप्त व्हावं, परंतु तो पूर्वी आराधिला व्हावा की. आणि म्हणून ज्यांना अशा संत महंतांची सेवा, असं पूजन करण्याचं भाग्य मिळतं त्यांनाच परमेश्वर जवळ होतो, त्यांनाच परमेश्वर जोडता येतो. आणि म्हणूनच आजचं हे पूजन परमप्रीतीचं नातं घेऊन आलेलं आहे. काय आहे परमप्रीती? परमप्रीतीचं विनाशकाळेही परहित निरदती परमप्रीती. त्याही पलीकडे बाबांनी मला परवाच एक अर्थ सांगितला, आमच्या भास्कर बाबांनी, वासने अनुरूप काय शब्द येतो? पुढीला माने आणि वासने अनुरूप वासनेनुरूप सुख पडे आणि पुढीलासी माने, त्याला म्हणतात परमप्रीती. करणारा असं वाटतंय बघा, लक्षात ठेवा, पुढीला माने. इथे तुम्हाला माहिती नसते, आम्हाला सांगून ठेवतो, तुम्हाला माहिती असावं म्हणून. आम्हाला जेव्हा ते टोप वगैरे घातलं ना, ही आम्हाला जणू काही उतटणे रूप अंतिक भोगायची वेळ आलेली आहे असं आम्हाला वाटत असतं की, कारण हा अस्थिपरी काही माझ्या बापासी विहिली, त्या वंशाचे आम्ही अनुज आहोत, आम्हाला घेताना सुख नाही त्याचं, परंतु पुढीलाला माने, पुढीलाला आवडताय तर पुढच्याच्या आनंदात आमचा आनंद आहे. पुढीलाचं भलं, पुढीलाचं, कारण देह कष्टविती परोपकारे.
पुढीला माने आणि वासने अनुरूप काय म्हटलं ते सुख पडे, ज्याच्यामध्ये सुखश्रेय शृंगार आहे. ज्या पूजन परंपरेमध्ये हे ज्ञानाचं पूजन हे व्यक्तीचं पूजन नाहीच आहे. मुकुंदराज बाबांनी आणि त्या सर्व परिवारांनी ज्ञानपूज्य ज्ञानवृद्ध तो सर्वत्र पूज्य आहे. असं काय आहे या धाग्यांमध्ये की जी माळ ईश्वरार्चनाच्या निमित्ताने उपयोगी पडते. बंधूंनो, गृहस्थाश्रमांमध्ये असलेल्या साधकांना आणि इथे आमचे नव युवक साधनेतून साध्यापर्यंत प्रवेश करणारे, वाटचाल करणारे सगळे दीक्षार्थी सुद्धा आहेत. सेवा समर्पण ग्रुपच्या वतीने सेवा समर्पणाचा आनंद आहे. इथे जमलेल्या प्रत्येक अनुसरल्या साधकाला ही इच्छा असते, वासनिकाला इच्छा असते. आमची इच्छा वेगळी आहे, तुमची इच्छा वेगळी आहे. ग्रस्तांना वाटतं की आम्हाला पूजन मिळावं, आमच्याकडून भजन घडावं. महानुभावांच्या ज्ञान परंपरेमध्ये भजन आणि पूजनाचे वेगवेगळे रूप आहेत. लाड कामराज नावाचा एक महानुभावपंथीय उपदेशी आहे. त्याला कोणाचा उपदेश होता माहिती नाही. महानुभाव पंथाच्या पंथ परंपरेमध्ये उपदेश कोणाचाही घ्या, नाम मात्र एकच सांगितलं जातं. ही महानुभावांची एक देव एक धर्म ही परमप्रीती आहे. कोण्याही महानुभावांनी जरी उपदेश दिलेला असेल तर सांगणारा पंच नाम जे आहेत ते सगळ्यांचे सारखेच आहे. अन्य संप्रदायात असं नाही आहे. गुरु वेगळा, त्या गुरुने दिलेला मंत्र प्रत्येकासाठी वेगळा असू शकतो. लाड कामराजाला महानुभाव पंथाचा उपदेश आहे. त्याच्याच दरबारामध्ये विसदेव नावाचा एक कामराजाच्या पदरी मुनी कमळाकर व्यासांचा अनुग्रहित दुसरा एक उपदेशी त्यांच्या घरी कामाला आहे. तो राजा आहे. त्यांच्या घरी कमळाकर मुनी कोठी व्यास यांचा एक उपदेशी विसोबास त्याचं नाव आहे. तो कामाला आहे. कर्मधर्म संयोगाने काहीतरी त्याच्यावर अळंच येतो. कानातली बाळी चोरली या सदरावर त्याला अटक करण्यात येते. लक्षात ठेवा, परमप्रीती साधायची आहे तुम्हाला तर ती परमप्रीती साधण्यासाठी विनाशकाळे ही पर हितनिरत ही बुद्धी असली पाहिजे. मुनी कमळाकर व्यासांचा शिष्य अटकेत आहे, दोघेही उपदेशीच आहेत. ही गोष्ट गुर्जर शिवव्यासांना कळाली. गुर्जर शिवव्यास आणि कमळाकर मुनी व्यास बिदर प्रांतामध्ये धर्मवार्ता करता करता बोलून गेलेले आहेत की माझा एक शिष्य आहे ज्याचं नाव विसदेव आहे, तो गृहस्थाश्रमात आहे.
परंतु त्याचा अभ्यास खूप चांगला झालेला आहे. शब्दाची जाण आहे त्याला, व्याकरणाचं ज्ञान आहे, आदर्श वासनिक आहे, परंतु कामराजाच्या बंदीमध्ये बंदीशाळेत अडकलेला आहे. ही गोष्ट जेव्हा गुर्जरशी व्यासांना कळते, गुर्जरशी व्यास त्या कामराजाच्या दरबारामध्ये जेवणाच्या भोजनाच्या निमित्ताने जातात. अटनाधिक्रमे गेलेले कमळाकर मुनी व्यास जेव्हा कामराजाच्या घरी जातात, त्यांचं भजन पूजन केलं जातं. लक्षात ठेवा, आमच्यामध्ये अतिथी देवो भव परंपरा तर आहेच आहे, परंतु प्रत्येक महानुभावपंथीय साधकाला असं वाटतं की माझ्या घरी आल्यानंतर काहीतरी खाल्लं पाहिजे. वाटतं की नाही सगळ्या महिलांना? बाबा आले की पहिले सगळे कशात घुसतात, काहीतरी बाबांना खाऊ घालायचं. महानुभाव पंथाच्या पंथ परंपरेमध्ये आम्हाला याचा सार्थ अभिमान आहे की आमच्या या फलटण नगरीमध्ये खाऊ घालण्यामध्ये जी आवडी आणि परमप्रीती महिलांची आहे ती आम्हाला इतर कुठल्याही संत परंपरेमधल्या मठमंदिरांमधून आढळत नाही आहे. कारण ती ईश्वरनिष्ठा परमार्गाच्या साधनाप्रती आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की तीर्थक्षेत्रात बसलेल्या लोकांना आता बोकरच्या बाबांना किती अडचणी माहितीच आहे. स्थानापशी वेळी यावेळी आलेल्याला खाऊ पिऊ घालणे ही आमच्या महानुभावांची, खास करून महिलांची परंपरा, उज्ज्वल परंपरा आहे. झालं आतिथ्य झालं. कामराजाने, लाड कामराजाने गुर्जर व्यासांना खाऊ पिऊ घालण्यासाठी भजन पूजन झालं, संकल्प सोडला, ताट समोर मांडल्या गेलं आणि गुर्जर व्यासांच्या डोळ्यातून अश्रुपात होत आहेत. गुर्जर व्यासांच्या डोळ्यातून अश्रुपात होत आहेत. गुर्जर व्यास म्हणतात, नाही, मी जेवणार नाही. कल्पना करा, तुमच्या आमच्या घरामध्ये एखादा संत आलेला आहे, एखादा महंत आला, एखादा अधिकरण आलेला आहे आणि त्याने ताट आखडलेलं आहे. त्याने सांगितलं की मला नाही जेवायचं, मी जेवणार नाही, तुझ्या त्या बंदीशाळेमध्ये माझा एक नामधारक वासनिक आहे, त्याला सोडवत असशील तर मी जेवतो. तुमच्या पुढे धर्मसंकट पडलं तर तुम्ही काय करणार? अडचणीत येणार की नाही? आणि मग त्या कामराजाने सांगितलं, बाबा जेवा, मग नंतर बघू, आता ते आमचं खाजगी मॅटर आहे किंवा ते कार्मिक वेगळा प्रकार आहे. नाही नाही म्हणाले, विसदेव सारखा शिष्य बंदी शाळेमध्ये आहे आणि मी जेवण माझ्या धर्माला सुचत नाही आहे, माझ्या धर्माला पटत नाही, माझ्या धर्मात बसत नाही आहे. आम्ही या सर्व संत महंतांचं जे पूजन करतो त्या पाठीमागे रहस्य दडलेलं आहे, ते धर्माला आधार आहेत. तुमच्या धर्माला सुरक्षित ठेवण्यासाठी त्यांच्या हातातली गाठी काम करत असते. बंधूंनो, आज दीक्षार्थीच्या धर्मसिद्धीसाठी एवढे सगळं जे गुरुकुळ जमा झालेलं आहे ते कशासाठी आहे? त्यांच्या हातातली गाठी, त्यांच्या हातातलं स्मरण हे त्यांचं धर्म संरक्षण आहे. आता धर्मसंकट पडलं, शेवटी त्यांनी सांगितलं, बघा आमच्यामध्ये कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है.
कामराजाने सांगितलं की मी सोडतो, एका अटीवर सोडतो, ते जर दीक्षा घेणार असतील तर मी सोडून देतो त्यांना. आता पुन्हा प्रश्न पडला आणि मग गुरुजर्षी व्यासांनी सांगितले काय हरकत नाही, हो तू सोड त्यांना, मी ते दीक्षा घेतील. एवढा विश्वास आमच्या महानुभावांचा आहे. एखादा आदर्श वासनिक आमच्या हातातल्या गाठीने अनुसरणापर्यंत नाही मोक्ष मार्गापर्यंत वाटचाल करू शकतो. हा आत्मविश्वास आमच्या महानुभावांच्या धर्म आणि धर्मियामध्ये लक्षात ठेवा. गुरुदर्शी व्यासांनी शब्द दिला, विसदेवांना सोडण्यात आलं. हेच विसोबास पुढे विश्वनाथ बास बाळापूरकर म्हणून महानुभावांच्या ग्रंथ परंपरेमध्ये प्रमाण पुरुष म्हणून झाले, ज्यांनी ज्ञान प्रबोध हा ग्रंथ लिहिलेला आहे. ती आमची ही उज्ज्वल परंपरा आहे. आज आमचे दीक्षार्थी जी बालभिक्षुक, जी बालसन्यासी दीक्षा घेते आहे, अशी एकाएकी घेत नसते, अशी एकाएकी या वाटेने इथपर्यंत येऊ शकत नाही. आम्ही त्या गुरुदर्शी व्यासांच्या परंपरेतले असलेले जे साधक आहेत की ज्यांची विसदेवांची विश्वनाथ बास बाळापूरकर नाम संज्ञा होऊन त्यांचा उपयोग तिन्ही स्थळांच्या कार्यकर्तृत्वामध्ये सुद्धा उपयोगी पडलेला आहे. हे महानुभावांच्याकडे असलेले बाल संन्यासी वात्सल्यासह अभिष्ट चिंतनाने धर्माला उपयोगी जातात, परमार्गाच्या सेवेला, परमार्गाच्या सन्निधानाला आणि ईश्वराच्या आनंदाला पात्र होण्याचा मोठा अधिकार आम्हा महानुभावांच्या स्मरण साधनेमध्ये आणि अभिष्ट चिंतनामध्ये आहे. त्या परंपरेमध्ये आम्ही अनुज आहोत. त्या परंपरेमध्ये आम्ही स्वतःला अनुभवलेला आहे, आम्ही स्वतःलाही अनुभवलेलं आहे. मुकुंदराज बाबांसह या व्यासपीठावर माझ्या माहितीप्रमाणे 10-11 गुरुबंधू आहेत. काय आहे आमच्याकडे? आमच्याकडे आमच्या गुरु निमित्त सुहृद आणि उपकारक यांच्या अभिष्ट चिंतनाची शिदोरी आहे. यांनी घडवलेल्या मढवलेल्या, आणि लक्षात ठेवा, गुरुनिमित्त जास्त घडवत नाही, त्याच्यापेक्षा जास्त घडवतात गुरुबंधू हा जो असतो, गुरु भगिनी ज्या असतात त्या माणसांच्या जीवनाला आकार देण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाच्या भूमिका निभावत असतात. आणि म्हणून सार्थ आम्हाला याचा अभिमान आहे की आम्ही घडलो, गुरुनिमित्ताने तर घडवलं असेल, पण सर्वात जास्त घडवलं तुमचा मित्र असतो की नाही, लक्षात ठेवा. तो तुमचा साथी नसतो नुसता, तो सारथी असतो. आणि जो साथी सारथी असतो ना, तोच माणसाच्या जीवनाला आकार देऊ शकतो. मला मुकुंदराज बाबांनी परोटली कशी गाठ बांधायची हे शिकवलेलं आहे. आहे माहिती तुम्हाला? आता इथं असलेल्या, समोर बसलेल्या किती जणांना परोटलीची गाठ मारता येते?
मी हंसराजदादाकडून शोधणं कसं शोधावं, आम्ही चॅलेंज देऊन सांगतो, आजही सांगतो, समोर बसलेल्या किती जणांना शोधणं हातात धरून पाणी शोधता येतं. मला शोधणं कसं धरायचं आणि पाणी कसं गाळायचं गुरूंनी नाही सांगितलं. आम्हाला तर आमच्या बाबांपुढे तर समोर उभं राहायची सुद्धा हिंमत नव्हती, पण हे शिकवलं कोणी? गुरुबंधूंनी शिकवलेलं आहे. जीवनामध्ये साथी सारथी असला पाहिजे आणि हे सारथ्य गुरुबंधू आणि गुरुभगिनीच्या रूपाने परमार्गामध्येच मिळू शकतं. आणि ही परमार्गाच्याच कूपकाठीतून आम्ही सर्वजण घडलेलो आहोत. मुकुंदराज बाबांच्या धर्मसाधनेसह त्यांच्या गुणोपकारांची आठवण करत, त्यांनी या सर्वांनी गुरुकुळांनी घडवलेल्या धर्मियांची आठवण करत यांचंही अनुसरण ज्या मोक्षमार्गाच्या वाटेने वाटचाल करणाऱ्या बबलीताई आहेत, सिंधुताई गुराईच्या रूपाने आहेत, रंगूबाई आहेत, यांचं काय काम, यांनी काय केलं या जीवाला? या जीवाला आकार देण्यामधला अनावश्यक भाग कमी करून फक्त चांगला भाग ठेवणे एवढंच काम त्यांचे अवतीभोवतीचे साधक करत असतात. त्यांचा हा अनुसरण धर्म सिद्धीला जावं असं प्रभू श्री चक्रधरांच्या श्रीचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.